हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, अकरा हजार कोटी रब्बी अनुदान असं जी आर काढण्यात आलेला होता, तर काय राहणार सर ते अपडेट? म्हणजे शेतकऱ्यांचे आपल्याला फोन सुद्धा येत होते की ते अकरा हजार कोटीचं जो निधी वाटप होणार आहे म्हणजे रब्बी अनुदानासाठी, तर ते कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, किती रुपये मिळणार, अ, एका शेतकऱ्यांना किती रुपये भेटणार आणि त्यासाठी कोणते कोणते काम करावे लागेल, तर त्याबद्दल एक सर शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर तुम्ही.
हा हा हो. हम्म, हम्म. नक्कीच आपण पाहतोय राज्य सरकारने जे एकूण एक एकूण आपण पाहतोय एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. त्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेजपैकी तब्बल अकरा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे.
हो.
जवळपास पाच ते सहा दिवसापूर्वीचा जी आर राज्य सरकारने काढलेला आहे आणि एकूण अकरा हजार कोटी रुपये राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार.
बरोबर.
यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार, कोणते शेतकरी अपात्र असणार, संपूर्ण यादी आणि कधीपासून कोणत्या तारखेपासून या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रब्बी पेरणीसाठीचं हे अनुदान जे मंजूर केलेलं आहे ते कधीपासून येणार या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये आकडेवारी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हं.
आपण पाहतोय <clears throat> राज्य सरकारने दोन दिवसापूर्वी अजून एक जी आर काढला, सतराशे कोटी रुपये सर्वप्रथम पहिल्या टप्प्यामध्ये वाटप होणार, ज्याच्यामध्ये आपण पाहतोय राज्य सरकारने एकूण तीनशे सत्तेचाळीस तालुक्यांचा समावेश केलेला आहे चौतीस जिल्ह्यातील, ज्याच्यामध्ये मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातील तालुके आहेत, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, बीड असेल, धाराशिव असेल किंवा जे काही जालना असेल, मराठवाड्यातले हे आठही सर्प संपूर्णच्या संपूर्ण जिल्ह्यातील बऱ्याच साऱ्या तालुक्यातील शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना यामध्ये पात्र केलेलं आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये, जर शेतकऱ्याचं तीन हेक्टरचं रब्बीचं क्षेत्र असेल तर त्या शेतकऱ्याला तीस हजार रुपये मिळणार आणि जवळपास निधीच्या वाटपाला सुद्धा उद्यापासून सुरुवात होणार आहे अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत आपला फार्मर I D काढलेला आहे, फार्मर I D धारक शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे.
बरोबर.
सगळ्या शेतकऱ्यांची यादी आता सरकारच्या माध्यमातून आता बनवण्यात आलेली आहे. आता यादी तयार झालेली आहे, सगळं झालेलं आहे, तर फक्त एक काम बाकी आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे उद्यापासून.
बरोबर.
त्यामुळे उद्यापासून त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे.
हं, हं.
परंतु ज्याच्यामध्ये आपण मराठवाड्यातले आठ जिल्हे पाहिले, त्यानंतर आपण विदर्भातले आणि पूर्व विदर्भातले अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. ज्याच्यामध्ये विदर्भातले पाच जिल्हे आहेत, ज्याच्यामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, याचबरोबर यवतमाळ असेल, वाशिम असेल किंवा बुलढाणा असेल, किंवा पूर्व विदर्भातले आपण पाहतोय नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, वर्धा असेल, किंवा आपण थोडं पलीकडे गेलं तर सोलापूर असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली याचबरोबर इतर जिल्ह्याचा समावेश आहे.
हां. बरोबर. हो.
या सर्व जिल्ह्यांमध्ये हे जे काही अनुदान सरकारने मंजूर केलेलं आहे त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. परंतु आता शेतकरी म्हणतात की सर कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, आम्हाला जवळपास अतिवृष्टी नुकसान भरपाई ज्या शेतकऱ्यांना भेटलेली आहे त्या शेतकऱ्यांना मिळणार का, मग हे अनुदान कसं मिळणार, आम्हाला काही करावं लागेल का?
बरोबर. हो.
तर याच्यामध्ये शेतकऱ्याला सर्वप्रथम सांगतो, कुठलंही काम करायची गरज नाही.
हं.
तुमच्याकडे जर फार्मर I D असेल, सर्वप्रथम तुम्हाला फार्मर I D नसेल तर फार्मर I D काढून घ्या.
हं.
फार्मर I D जरी नसेल तरी तुम्हाला हे अनुदान येणार आहे, परंतु हे अनुदान यायला येण्यासाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये हे अनुदान हे मिळणार आहे. म्हणजे फार्मर I D धारक शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात मिळणार आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांना आपला व्ही के नंबर घेऊन के वाय सी करूनच त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान मिळणार आहे.
हं.
आणि आपण पाहतोय राज्य सरकारने एकंदरीत जवळपास सात हजार तीनशे कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर केली आहे.
बरोबर.
त्या याद्या सुद्धा आलेल्या होत्या आणि त्या याद्याप्रमाणेच हे रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. जसं की हेक्टरी साडेआठ हजार प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ते सरकारने जे जी आर मंजूर केले होते बाबा वेगवेगळ्या जिल्ह्यांचे एकूण आपण पाहतोय त्र्याण्णव लाख काहीतरी शेतकरी पात्र केले होते आणि त्याच्यामध्ये जवळपास सात हजार तीनशे कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई सरकारने त्याच्यामध्ये मंजूर केली होती आणि त्याच पद्धतीने त्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीचं आता अनुदान मिळणार आहे.
हो. बरोबर, बरोबर.
म्हणजे रब्बीच्या पेरणीसाठी या प्रकारे पहिल्यांदा ज्या यादीमध्ये नाव शेतकऱ्यांची होती किंवा पहिल्यांदा ज्यांना अतिवृष्टीचा लाभ मिळाला होता त्याच पद्धतीने हे रब्बीचं अनुदान त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार.
हं, हं. हं.
जर शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर त्यांनी फार्मर I D काढून घ्यावा आणि हेक्टरी दहा हजार रुपये, जर हे एक हेक्टर असेल तर दहा हजार रुपये, दोन हेक्टर असेल तर वीस हजार, तीन हेक्टर असेल तर तीस हजार, चार हेक्टर असेल तरी तीसच हजार.
हां.
पर म्हणजे मर्यादा ही किती रुपयाचे, किती तीस हजार रुपयाची मर्यादा जास्तीत जास्त आणि तीन हेक्टरची मर्यादा आहे आणि या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अशा प्रकारे या निधीचं वितरण होणार आहे सर.
हो. बरोबर. हो. तर सर शेतकऱ्यांना या निधी मिळवण्यासाठी मग कोणकोणते कामे करावे लागणार?
हम्म. शेतकऱ्यांना निधी मिळवण्यासाठी कुठलेही काम करायची गरज नाही, तुम्हाला फक्त एकच काम आहे. तुमचं आता ज बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी फार्मर I D आपला काढलाच आहे, परंतु चुकून काही शेतकरी राहिले असतील फार्मर I D काढायचे किंवा फार्मर I D काढत असताना काही चुका झाल्या असतील किंवा निघालाच नाही, तर तशा शेतकऱ्यांना फार्मर I D काढून घ्यायचा आहे.
हो. बरोबर. हो. हो.
फार्मर I D शेतकऱ्याचा अप्रूव्ह होणं महत्त्वाचं आहे. अप्रूव्ह फार्मर I D असेल त्यांना ऑलरेडी ते हे अनुदान मिळणार आहे सर.
हं, हं.
हम्म.
तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
हो नक्कीच नक्कीच सर, धन्यवाद.